नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण जो पाहत आहोत नंदा भुवनचा चिंतामणी, जो आहे देवीशा रोडवर, बघू शकतो आपण. आज जाऊन बघणार आहोत कशी आरास आहे, कशा पद्धतीने देखावा निर्माण करण्यात आलेला आहे. बघू शकतो आपण नंदी बैल आणि महादेव या दोघांचं कॉम्बिनेशन या गणराजामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी अतिशय भव्य दिव्य अशी ही मूर्ती बघू शकतो आपण. साक्षात शंकरजींच्या अवतारातील हा गणेश आहे, जो नंदीवर विराजमान झालेला आपण पाहतोय. एका हातामध्ये त्रिशूल आणि त्यावर डमरू. अतिशय विलोभनीय असं दृश्य. चिंतामणी, नंदाभुवनचा चिंतामणी असं या गणेशाचं नाव आहे, जो पालघरमधील देवीशा रोड इथे विराजमान आहे. बघू शकतो आपण. पालघरमधील अशाच आणखी काही गणेशांचे आपण दर्शन मशालच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network आणि सबस्क्राईबसुद्धा करा आमचं चॅनल. यावरून आपल्याला ठळक घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहायला मिळणार आहेत.